Good morning, good morning, good morning. आज तीन तारीख आहे. आपण आज निघत आहोत Port Blair to Havelock. इथे हॅवलॉकला एक रात्र मुक्काम असणार आहे, त्याच्यानंतर नील आयलंडला एक मुक्काम असणार आहे. दोन दोन मुक्काम आपण बाहेर करून वापस परत पोर्ट ब्लेअरला येणार आहोत. दोनच मुक्काम असल्यामुळे ज्या आपल्या मोठ्या बॅगा होत्या ते सगळ्या आपण हॉटेलमध्ये ठेवल्या आहेत. फक्त दोन दिवसाचं सामान घेऊन, छोट्या बॅगा घेऊन आपण फेरीमध्ये जाणार आहोत. फेरी आपण केलेली आहे I T T, सगळ्यात चांगली फेरी आहे ती आणि साधारण दीड तास लागेल आपल्याला पोहोचायला. तर आता मोठा ग्रुप असल्यामुळे सगळ्यांना बाहेर घेऊन नंबर वाईज पाठवणार आहोत, असं आहे. तर हे फेरी टर्मिनल आहे. हो, सगळे या इकडे.
चेकिंग झाल्यानंतर तुम्हाला पहिलं आपण नाव घेणार, नाव घेतल्यानंतर लाईनीत उभं राहायचं, एक नंबर दोन नंबर प्रमाणे ज्याचं नाव निघते त्याने उभं राहायचं, त्याच्या आधार कार्ड जवळ ठेवायचं, पुढे जाईल गडबड होईल. दुसरी गोष्ट, आपलं सामान घ्यायचं, जेटीमध्ये जायचं, ते जेटीवाले त्यांच्या परत लगेजमध्ये टाकतील, तुम्हाला तिकडे भेटेल. आपलं सामान घेऊन फक्त आतमध्ये एंट्री करायची तुम्हाला.
हॅलो, पोर्ट रेकॉर्डिंग कुठेच अलाउड नसते, इथे पण नाही आहे, पुढे करता येईल असं वाटतंय, अजून माहीत नाही आहे. तर I T T याच्यानी आपण निघालेलो आहोत. सगळे लोक एकाच ठिकाणी आहेत, सीटनुसारच बसावं लागतं, सीट नंबर प्रत्येकाला दिलेले असतात. सिक्युरिटी चेक होतं, बॅग चेक होतात आणि पुढे आपण निघतो. ही साधारण अशी सिटिंग आहे.
चला बसले का?
जिथे रिकाम आहे आता सीट, विंडो सीट बघा आणि बसा.
हॅवलॉकला चाललो. चला भाई, हॅवलॉक.
आणि असं विंडो सीट मिळतात दोघांना, या साईडला आणि त्या साईडला.
Morning guest, may
फुल्ली ए सी वेसल आहे ही. अं, जे अवेलेबल वेसल्स आहेत त्याच्यामध्ये ही सगळ्यात फास्टेस्ट आहे, I T T majestic. हा, गाण्याचा आवाज. सगळे आता उठून फोटोज आणि व्हिडिओज घ्यायला चालू केलेले आहेत. नॉर्थ ईस्ट.
झाले तिथं गप्पा रमल्या बस.
हा, विंडो सीट इथे महत्वाची असते कारण की व्ह्यू छान मिळतो आपल्याला असा. कसं वाटतंय काका?
बेस्ट, एकदम सुंदर, छान वाटतं, एकदम छान.
हा, हे सुधीर काका आहेत आपल्यासोबत, नर्मदा परिक्रमाला होते.
आमच्या सुधीरला म्हणलं तुम्हाला
युट्यूबवर
आता आता आपल्याला यांची पहिली एवढी मोठी टूर आहे, ती पण डायरेक्ट
माहिती द्या सगळे, त्याचा पहिला प्रवास आहे बघा.
बहीण बुवा आहेत बहीण
अंदमानला आलेले आहेत आणि त्यांच्या भगिनी आहेत. हे काकू नांदेडचे आहेत आणि ते काका
लातूरची, लातूर.
सिद्धांत सिद्धांत काकू सांगणार.
लातूरला राहतात. हा, सिद्धांती काकू आहे ते. हे पण नर्मदा परिक्रमेला होते आपल्यासोबत.
हां, मी पण होतो बरं का सर.
हो, सांगितलं ना, तुम्ही पण होतात ना.
हां हो.
तुमची पहिली मोठी टूर आहे नाही अंदमान?
हो, अंदमान नर्मदा
हां, या ही पहिली टूर आहे मोठी एकदम.
हा
हम्म.
पिठापुरी झालं.
हा हा पिठापूरला पण होतात ना.
पिठापुरी पासूनच सुरुवात झाली तुमची ट्रिपला खरी.
हा, पिठा पिठापूरला आई, मी नव्हतो, आई आली होती त्यावेळेस. जोरात. भारी म्हणजे जड ना. हा.
सहा Port Blair ते havelock आपण I T टीमध्ये प्रवास करत आहोत. ही जे तीन सगळ्यात चांगल्या क्रूज लाईन आहेत त्याच्यापैकी एक आहे आणि साधारण दीड तास लागतो बॉम्बेला. आपण साडेनऊ वाजता क्रूज चालू केली होती, पावणे दहा झाले, दहा पंधरा मिनिटात आपण पोहोचतो आहोत. आणि आता अंग पसरलेला समुद्र माझ्या मागे बघू शकतात. हा व्ह्यू, निळशार पाणी आहे. आता पोहोचतोच आपण. आणि सिक सी सिकनेस वगैरे अजिबात काही जाणवत नाही शिपमध्ये. खूप छान क्रूज आहे ही. I T T I T T Majestic नाव आहे हिचं. साधारण सतराशे रुपये तिकीट आहे हिचं वन साईड. आणि बाकीच्या पण आपल्या सगळ्या चांगल्या आहेत. नॉटिका पण छान आहे. नॉटिकाचा पण एक प्रवास असणार आहे. तिकीट माझ्यापर्यंत अजून आलेलं नाही आहेत, म्हणजे आलेत म्हणजे वेळ नाही मिळाला चेक करण्यासाठी. तिकीट्स आहेत ऑलरेडी सगळे काढलेले. सगळे नव्वद लोक आपले एकत्रच आहेत या बोटीमध्ये. उद्या नील आयलंडला जाण्यासाठी जी बोट आहे त्याच्यामध्ये अकरा लोक वेगळे आहेत आणि बाकीचे टी नाईन वेगळे आहेत, सेवन्टी नाईन असं काही दोन याच्यामध्ये स्लॉटमध्ये मिळालेले आहेत. बघूयात कसं होतं उद्याचं.
हे निळं पाणी आहे. पाणी पण बदल.
ऑलमोस्ट आपण आलेलोच आहोत. डॉक डॉकिंग करते बोट. आणि इकडे
पाणी ते तिकडं काळं पाणी.
ते प्रकाश ते उन्हाचे.
इकडे वॉटर स्पोर्ट्स वगैरे चालू असतात.
ते कसा काळ्या पाण्याची शिक्षा कशी होती बघ, हे निळं पाणी.
मस्त ब्ल्यू शार निळं पाणी आहे पूर्ण. आपण आलेलो आहोत हॅवलॉक इथे. हे आपली क्रूज होती, cruise line I T T Majestic, lunch and dinner cruise. खूप सुंदर पाणी आहे इकडचं, खूपच सुंदर. म्हणजे आपण जे तिकडे बघितलं होतं माल, त्याच्यापेक्षा खूप निळशार पाणी आहे. वाव. हां, ओके, लाईन के बाहेर. आणि तिकडे सगळ्या छोटे छोटे बोटी वॉटर स्पोर्ट्ससाठी. किती स्वच्छ पाणी आहे, पूर्ण ब्ल्यू शेड आहे पाण्याला. हॅलो, Radhanagar Beach ला निघालो आहोत. दुपारचे एक वाजलाय, तर चार पाच वाजता सनसेट होतो, पाच साडेपाच वाजता तो बघून वापस यायचं आहे. कोण कोण कुठे कुठे बसलेत, सगळेजण येतात. ते तीन, एक बस आणि दोन टी टी आहेत आपल्या.
आपल्या ग्रुपमधले कदम आलाय.
कदम माहीत नाही हो, मी तुमच्यासोबतच आलोय. हॅवलॉकमध्ये रिसॉर्ट आपलं हे, चारी बाजूनी रूम, मध्ये स्विमिंग पूल. संध्याकाळी इथे मजा करता येईल सगळ्यांना. डी जे वगैरे आहे.
Radhanagar बीचला आपण आलेलो आहोत आणि इथून वॉकिंग चालू होतो. थोडेसे शॉप आहेत, जास्त नाही आहेत. आणि इकडून पुढे मग जाता येते आपल्याला. ते हवा लॉकर सर्व्हिसेस आहेत, इकडे वॉशरूम्स आहेत. कचरा बाहेर दिसत नाही, स्वच्छता आहे सगळीकडे. आणि इकडे फोटो सेशनसाठी जास्त ऑप्शन्स आहेत. फोटो सेशनसाठी हे जे पोरं दिसतात ते फोटो सेशनसाठी उभे आहेत. कपल फोटोशूट खूप छान होतो इकडे, कारण की क्लीनेस्ट आणि मोस्ट ब्युटिफुल बीचेसमधला हा एक बीच आहे. या साईडला चेंजिंग रूम वगैरे सगळं बनवलेलं आहे व्यवस्थित. हा Radhanagar Beach, इथे पोस्टर लावलेला आहे. हा असा दिसतो थोडक्यात. स्विमिंग सेफ झोन आहे, दोनशे मीटरमध्ये पर्यंत जाता येतं. सगळे फॅसिलिटीज आहेत अवेलेबल. चलो, बीच एरिया चालू झालेला आहे. हॅलो, माझ्या मते माईक बंद आहे. माईक बंद होता, माईक चालू केला आहे. आणि हा असतो असा सुंदर असा Radhanagar Beach, खूप सुंदर, लांबपर्यंत व्हाईट सँड बीच आहे पूर्णपणे, पूर्णपणे पांढरी वाळू आहे ही.
हो, ते खेळाचे भांडे कुठे आहेत? मग बी
माहित नाही, मला घरी पडले ढीगभर.
मग घेऊन यायचं बीचवर जाईल.
मला
म्हणलं ते मग बीग असतं ना, फावडं बिवडं, हा मग घ्यायला पाहिजे ते.
होती भरपूर. कुठे होते तुम्ही घरामध्ये? सांगायचं ना, न्यायचं ना.
हा बीचवर तर ते पाहिजे की नाही?
वेदिकाचे केवढे होते घरात?
मग ते बघा त्यांनी किती छान केलं तिकडे, ते बघा.
बरं आता काय?
हे बघा, हा पूर्ण दोनशे मीटर पर्यंत सेफ झोन आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. राधानगर सगळ्यात स्वच्छ सुंदर बीच, फोटोशूट होतात कपलचे, येताना तुम्हाला दिसले असतील ना लोक ते. बीचच्या बाजूलाच छान असं कॅफे आहे बसायला, रेट पण रिझनेबल आहेत. इकडे असे बेंच वगैरे करून ठेवलेले आहेत सगळे. मचान आहे, बसायला भरपूर जागा आहे. कोणाला कंटाळा आला इथे येऊन बसू शकतात. इथे शॅकमध्ये जसं लावतो तसं लावून ठेवलेलं आहे इकडे. फक्त पानाचा कचरा आहे, बाकी नाही आहे काही. नितीन, पुष्करा फोनला माझं रेंज नेटवर्क गेलं कुठे? हां तिथे. गरमी पण नाही आहे, ऊन पण नाही आहे, छान वाटतंय. अशा भरपूर जागा बसायला बनवलेल्या आहे तिथे. प्रॉब्लेम असा आहे की बीचवर काही खायचं प्यायचं अलाउड नाही आहे आणि जवळपास इथे मागे जो मागाशी कॅफे दाखवला होता तो एकच आहे. काही खायचं प्यायचं असेल थोडंसं बाहेर जावं लागतं. अल्कोहोल कन्झम्पशन अलाउड नाही आहे, टोटली बॅन आहे इथे सुद्धा. अंदमानच्या कुठल्याच बीचवर अल्कोहोल कन्झम्पशन नाही आहे. अडीच वाजता आहेत, आपण तीन सव्वा तीन वाजता जाऊयात. आजचा जो सनसेट आहे तो साधारण फोर फिफ्टी सांगितलेला आहे. इथून असं छान असं आपल्याला व्ह्यू मिळतोय. सगळेजण पाण्यात खेळतायत, मस्त फोटो काढ काढतायत, एन्जॉय करतायत, रील बनवतात आहे. मेन म्हणजे डी जे डी जे आणि म्युझिकचं साऊंड नाही आहे, ते कानासाठी बरं आहे. गोव्यामध्ये मात्र असह्य होतं गाणे.
पण एक राऊंड पण मारून घेऊयात. ऊन भरपूर आहे, उन्हामुळे थोडंसं भीती वाटते, कारण की जो टॅन तयार होतोय तो लवकर जात नाही. प्रॉब्लेम तो आहे. सनस्क्रीन वगैरे लावलं आहे, स्लीव्ज घातले आहेत, तरीसुद्धा टॅनिंग होतोच खूप. थोडंसं ऊन कमी झालं की आपल्याला जाता येईल वॉक घ्यायला. वॉक झाला की मस्त मग गर्दी कमी झाली की मग पाण्यामध्ये जाता येईल. आत्ता उतरून पाण्यामध्ये काही पॉईंट नाही आहे, कारण की ओल्या अंगात बसावं लागेल. आपल्याला निघायचं पाच वाजता, अजून अडीच तास आहेत, त्याच्यामुळे आपण वाट बघतोय. खूप सुंदर असा आणि कमी गर्दी असलेला बीच. पाऊस थोडासा सुरू झालेला आहे. वा, दूर दूरपर्यंत गर्दी नाही आहे. या साईडला थोडीशी गर्दी आहे. हॅलो, आपण आहोत एशियाच्या एक सुंदर अशा बीचमध्ये, अंदमानमधील havelock island इथे जागा आहे. बीचचं नाव आहे Radhanagar beach, one of the cleanest beach in India or rather in Asia. खूप सुंदर आणि मेन म्हणजे शांतता आहे, खूप जास्त शांतता आहे. बरोबर, कोणीच नाही आहे इकडे. एक दोन कपल फोटोशूट चालू आहे. खूप खूप सुंदर बीच आहे, खूप सुंदर. म्हणजे इथे रील्स, फोटोज अप्रतिम येतात, अप्रतिम. फक्त रील्स काढणारा, फोटो काढणारा सोबत व्यवस्थित पाहिजे, नाहीतर म्हणजे खूपच सुंदर स्वच्छता आहे, गर्दी कमी आहे, गोंगाट नाही आहे, मस्त हवा सुटलेली आहे, थंडी वाजत नाही. त्यामुळेच one of the best beaches in India or Asia. हवेचा आवाज जास्त येत असेल. हे बघा किती सुंदर आहे. बघूयात लोक तिकडे फोटो काढून ट्राय करूयात. त्याच्यामध्ये कसं येतात कसं नाही. सगळेजण मस्त एन्जॉय करताना. त्या साईडला पण भरपूर लोक आहेत. जशी जशी संध्याकाळ झाली गर्दी खूप वाढली आहे. दुपारी कोणीच नव्हतं आपण ज्यावेळेस आलो होतो. आता गर्दी खूप जास्त आहे सगळीकडे. माझ्या मागे सन माझ्या मागे सनसेट होतोय. अं, चार पंचवीस, चार पस्तीस झालेत. भरपूर गर्दी वाढली आहे इथे. नक्कीच दुपारी यायला पाहिजे, कारण की आत्ता मजा नाही येते. सनसेटसाठी सगळे आत्ता येतात, दिवसभर बाहेर फिरत असतात, वॉटर स्पोर्ट्स वगैरे करत. सनसेटच्या वेळेस आत्ता येतात ते सगळेजण इथे. सनसेट आपल्याला दिसेल नाही दिसेल माहीत नाही. डोंगराच्या मागे गेलेला आहे सूर्य, डोंगर नाही सॉरी, ढगांच्या मागे गेलेला आहे.
झाला तर खूपच छान. हा, खूप सुंदर वातावरण झालंय, पण आज ढगं आहेत थोडेसे, त्याच्यामुळे सनसेट दिसू शकणार नाही असं वाटतंय. माझ्या मागे इथे सनसेट होईल. गर्दी खूप वाढली आहे. दुपारीच यायला बरं आहे, संध्याकाळी खूप गर्दी वाढते खूप जास्त, कारण की दिवसभर लोक दोन जनरली दोन रात्र मुक्काम असतो इथे आणि लोक वॉटर स्पोर्टला वगैरे जातात आणि संध्याकाळी सनसेटच्या वेळेस येतात. पण सनसेट झाला नाही आहे आज, त्याच्यामुळे ठीक आहे, पण लोकांनी एन्जॉय केला खूप. आणि वातावरण बघा किती सुंदर झालंय, खूप सुंदर वातावरण आहे, खूप एन्जॉय करतात ते सगळे फॅमिलीवाले आहेत, कोणी दंगा मस्ती हुलडबाजी कोण कोणाला त्रास देत नाहीये. लहान मुलं आणि वृद्ध सगळेच जण एन्जॉय करतात आहे पूर्णपणे. आता भरती थोडीशी येत चालली आहे, पाणी <clears throat> पाणी काठाला येते हळूहळू. पाच वाजत आलेले आहेत, आपल्याला निघायचे पाच वाजता. आणि उद्या मोस्टली आपण स्कुबा करणार आहोत, जे डायव्हिंगवाला आहे, म्हणजे डीप सीमधलं. अर्धा तास बोटीमध्ये जायचं असतं, स्पीड बोटीने, आणि तिकडे सी डाईव्ह नाव प्रकार आहे, तो करायचा प्रयत्न करणार आहोत आपण. पण आम्हाला थोडंसं पर्सनलाइज बोट पाहिजे, पाच सहा लोक आहेत त्यांच्यापुरतंच पाहिजे आणि जास्त वेळ पाहिजे. एक दोन तासाचा स्लॉट पाहतोय आपण, तर तो मिळाला तरच करायचं आहे, नाही तर मग बघूयात. नॉर्मल रेट साडेतीन हजार आहे आणि डीप सीमधलं साडेपाच हजार आहे. पण डीप सीमध्ये पण तेच आहे, पंधरा वीस लोक घेऊन जाणार, प्रत्येकाला फक्त पंधरा मिनिटाचं डाईव्ह असणार आहे. ते नको आहे, अर्धा तास तरी पाहिजे मिनिमम, त्याच्यामुळे बोलणं सुरू आहे.